नमस्कार, सुप्रभात. अमरावती सिटी न्यूजच्या या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मी स्वागत करते. जिल्हा सुशासन निर्देशांकात अमरावती जिल्ह्याचा चौथा क्रमांक लागलाय. अमरावतीकरांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला जिल्हा सुशासन निर्देशांक 2024 मध्ये महाराष्ट्रातील एकूण 36 जिल्ह्यांपैकी अमरावती जिल्ह्याचा चौथा क्रमांक लागलेला आहे. तर 2023 मध्ये अमरावती जिल्ह्याचा सुशासन निर्देशांकाचे गुणानुक्रमांक 15 असा होता. त्या अनुषंगाने निर्देशांकाच्या वाढीबाबत जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी सर्व विभागांशी सांगड घालून क्षेत्रनिहाय बैठका घेण्यात आल्या. त्याचे नियोजन करून त्या अनुषंगाने उपाययोजना सुद्धा करण्यात आला. तर आता महाराष्ट्र शासनाचा जिल्हा सुशासन निर्देशांक हा केंद्र शासनाचे सुशासन निर्देशांकाच्या धर्तीवर विकसित करण्यात आलेला आहे आणि या निर्देशांकामध्ये जिल्ह्यातील प्रशासकीय, कृषी, आर्थिक, सामाजिक, आरोग्य, पर्यावरण, विधी व न्याय इतर आवश्यक निकषांचा समावेश करण्यात आला आहे. आणि या निर्देशांकामध्ये अमरावती जिल्ह्यातील सुशासनाच्या स्थितीचे मूल्यांकन करून तुलनात्मक चित्र उपलब्ध करून देणारे सर्व समावेशक व अंमलबजावणी करणे योग्य आहे असे साधन आहे. या अंतर्गत कृषी आणि संलग्न क्षेत्र यामध्ये मागील वर्षाच्या तुलनेत गुणानुक्रमांक 15 वरून थेट प्रथम क्रमांकावर, तसेच नागरिक केंद्रित प्रशासन या क्षेत्रात गुणानुक्रमांक 20 वरून 5च्या क्रमांकावर झेप घेण्यात आली. तसेच सामाजिक विकास या क्षेत्रात गुणानुक्रमांक दुसरा गाठण्यात आलाय. सार्वजनिक पायाभूत सुविधा आणि उपयुक्तता, पर्यावरण, वाणिज्य आणि उद्योग तसेच मनुष्यबळ विकास इत्यादी क्षेत्रातील कामगिरीमध्ये जिल्ह्याची सुधारणा झाली आहे. यासाठी प्रशासनातील विभागांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच मागे राहिलेल्या क्षेत्रांमध्ये सुधारणा करण्याबाबत संबंधितांना जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी सूचना दिल्या.